नक्कीच आपण बघू शकतोय की तृप्ती, ठाण्यामधला उत्सव आपण बघू शकतोय की ठाण्यामधली संकल्प प्रतिष्ठान हा जो महा मित्रमंडळातर्फे दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. ठाण्याच्या प्रवेशद्वारावरतीचा पहिलाच दहीहंडी उत्सव जिथे साजरा केला जातो. त्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये गोविंदाने प्रचंड गर्दी केलेली आहे. सकाळपासूनच, सकाळी साडेनऊ वाजल्यापासून मुंबई असेल, त्याचबरोबर ठाणे असेल, रायगड असेल, नवी मुंबई असेल, या सगळ्या भागातून हे गोविंदा मोठ्या प्रमाणात इथे जमा झालेले आहेत. आणि कोण सात थर लावतोय, कोण आठ थर लावतोय, कोण नऊ थर लावतोय आणि आपला प्रयत्न केला जातोय. एक थरारक दृश्य या ठिकाणी पाहायला मिळतोय. संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही इथे एकवीस लाखाचं एक विश्वविक्रम करणाऱ्या पथकाला पहिलं बक्षीस देण्यात आलेलं आहे. तर नऊ थर लावली त्यांना नऊ लाखाचं बक्षीस देण्यात आलंय. त्यामुळे गोविंद पथकांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. आपण पाहिलं होतं की जे शिवसेनेचे आमदार रवींद्र फाटक आहेत त्यांचा हा मित्रमंडळ आहे आणि दुपारी दोन वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या ठिकाणी भेट देणार आहेत. त्यामुळे हा जो संपूर्ण ठाण्याला जो दहीहंडीची पंढरी म्हणून ओळखली जाते त्याचं जिवंत उदाहरण इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, वेगवेगळे सिने कलाकार आणि त्याचबरोबर सर्व वरिष्ठ नेते जे सगळे या ठिकाणी आज दिवसभर उपस्थित राहणार आहे. रात्री अकरा वाजेपर्यंत हा उत्साह तुम्हाला असाच या पद्धतीने ठाण्यामध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजे कमी कमी चौदा तास उलटून हा उत्सव या ठाण्यामध्ये आज दिवसभर दिसणार आहे आणि ते पाहण्यासाठी मुंबई भरात, मुंबई सोबतच राज्यभरात अनेक जिल्ह्यातून लोक या ठिकाणी हा उत्सव पाहण्यासाठी ठाण्यामध्ये आता सध्या जमा झालेले आहेत.
इस्पिकचा नबाब ह्यो धावतोय रुबाब, नजरेच्या तिराला लावतोय गुलाब, मारतोय शाईन, देतोय लाईन, आयटम ह्यो पटल का? असा मुका कोण लावून कासावीस होऊन टाका भिडल का का का? टाइम वेस्टिंग वागतोय मेला ह्यो पाहुणा झालाय पागल पुरा.